ममता बॅनर्जींनी अंगावर वकिलीचा कोट चढवला आणि त्या सुप्रीम कोर्टामध्ये आपली बाजू मांडायला उभ्या राहिल्या.
No,
Sir, their SIR process is only for deletion, not for inclusion. Mismatch not only the title, sir. Mismatch, mismap, unplanned.
Supreme कोर्टात त्यांनी इलेक्शन कमिशन विरोधात अत्यंत भक्कमपणे आपली बाजू मांडली. हे सगळं करता करता कालपासून ममता बॅनर्जींचं सगळीकडे कौतुक केलं जातंय. सोशल मीडियामध्ये हे सगळीकडे सांगितलं जातंय की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात ममता बॅनर्जी अतिशय भक्कमपणे उभ्या आहेत वगैरे वगैरे. हे सगळं जरी मान्य केलं आणि बीजेपीच्या विरोधात जे काही विरोधक सध्या आहेत भारतात, त्यामध्ये ममता बॅनर्जी या सगळ्यात उजव्या आहेत हे देखील आपण मान्य केलं, तर एक प्रश्न मात्र इथं मी विचारू इच्छितो, तो म्हणजे ममता बॅनर्जी कशासाठी सुप्रीम कोर्टामध्ये उभ्या राहिल्या होत्या हे तुम्हाला माहिती आहे का? फक्त बीजेपीच्या विरुद्ध उभ्या राहिल्या एवढं महत्वाचं नाही आहे, त्या कशासाठी कुणासाठी लढतायत हे देखील इथं लक्षात घ्या. त्या लढतायत SIRच्या विरोधात, म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनच्या विरोधात, इलेक्शन कमिशनच्या विरोधात लढतायत आणि त्यांना एक प्रकारे ज्या काही बांगलादेशींना भारतातून हाकललं गेलंय त्यांची बाजू तिथं मांडायची आहे. मग तुम्हाला वाटेल की हे असं कसं काय शक्य आहे, तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो की नक्की SIR मध्ये काय झालंय आणि ममता बॅनर्जी सुप्रीम कोर्टात का पोहोचल्या, त्याचं कारण काय. साधारणतः ऑक्टोबर 2025 मध्ये इलेक्शन कमिशननं 12 राज्यांमध्ये SIR म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन करायचं जाहीर केलेलं होतं. याचा अर्थ काय असतो, प्रत्येक राज्यामध्ये जे काही तिथले वोटर्स आहेत, मतदार आहेत, त्या मतदारांचं व्हेरिफिकेशन करायचं. त्यासाठी 11 ते 12 डॉक्युमेंट्स इलेक्शन कमिशननं सांगितले, ते तुमच्याकडे 12 पैकी एक असलंच पाहिजे, जेणेकरून तुम्ही खरोखर भारताचे नागरिक आहात आणि तुम्ही मतदान करण्यास पात्र आहात हे सिद्ध होतं. या अंतर्गत जो काही SIR programme राबवला गेला त्याची प्रोसेस जेव्हा सुरू झाली तेव्हाच अनेक ठिकाणी जे व्हिज्युअल्स आले होते त्यामध्ये स्पष्ट दिसत होतं की बंगालमधून मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी वेगवेगळ्या बॉर्डर्समधून बांगलादेशला पळून गेले. काही हजारांपासून काही लाखपर्यंत बांगलादेशी बंगाल सोडून गेले जेव्हा ही प्रोसेस चालू होती, कारण त्यांना वाटत होतं की ही एक प्रकारची दुसरी NRC process आहे ज्यामुळे त्यांना पकडलं जाईल, जेलमध्ये टाकलं जाईल, म्हणून ते सगळे लोक घाबरून गेले. त्यावेळी ऑन रेकॉर्ड आहे, अनेक चॅनल्सनी त्यांचे इंटरव्ह्यू घेतले होते, त्यांच्याकडे आधार कार्ड होतं, इलेक्शन कार्ड होतं, तरी देखील ते मान्य करत होते की आम्ही बांगलादेशी आहे आणि आम्हाला इथं हे बनवून दिलं गेलं होतं. तुम्हाला हे देखील माहिती असेल की ममता बॅनर्जी यांची तृणमूल काँग्रेस पार्टी ही बंगालमध्ये आधार कार्ड काढून देण्याचे, रेशन कार्ड काढून देण्याचे कॅम्प्स चालवते आणि बांगलादेशी लोकांना खुलेआम इथं आधार कार्ड काढून दिले जातात. अशा प्रकारचे काही रेशन कार्ड बघितले असतील, नाव मीना बेगम, वडिलांचं नाव काय, KKR night rider, अशा प्रकारचे अनेक आधार कार्ड आहेत, राशन कार्ड आहेत, अनेक गोष्टी आहेत. या सगळ्यावरती मात करायलाच पाहिजे, अन्यथा हे सगळे बांगलादेशी लोक भारताचे अधिकृत नागरिक होतील, म्हणून SIR ही प्रोसेस केलेली होती. पण या SIR प्रोसेसला ममता बॅनर्जींचा सुरुवातीपासून विरोध आहे. या SIR process अंतर्गत एकूण 58 लाख लोकांची नावं या इलेक्टरल ड्राफ्ट्समधून वगळली गेलेली आहेत आणि ती यादी जाहीर झालेली होती मला वाटते डिसेंबरच्या 16 तारखेला. त्यानंतर ती का ज्यांची नावं वगळली गेली आहेत त्यांनी पुढे यायचं, आपले डॉक्युमेंट सादर करायचे आणि आपल्याला पुन्हा एकदा इलेक्टोरल रोलवर आणायचं. यासाठी फेब्रुवारीच्या 14 तारखेपर्यंतचा वेळ होता. पण या सगळ्या प्रोसेसमध्ये ममता बॅनर्जींची अशी इच्छा आहे की या 58 लाख लोकांना अजिबात वगळलं जाऊ नये, त्यांना पूर्णपणे परत एकदा इलेक्टोरल रोलवरती घ्यावं आणि जे काही आहे तसं चालवावं. पण इथं प्रॉब्लेम असा आहे की 58च्या 58 लाख काही लोक बांगलादेशी होते म्हणून त्यांना वगळलं नव्हतं किंवा त्यांच्याकडे कागद नाही म्हणून वगळलं नव्हतं, तर यातले जवळजवळ 21.5 लाख लोक हे मेलेले आहेत, त्यांचा मृत्यू झालाय, त्यामुळे त्यांना वगळले. उरलेले काही लोकांनी बंगाल सोडलाय, दुसरीकडे राहायला आलेले आहेत, त्यामुळे त्यांना वगळले. काहींचं नाव एकाच वेळी दोन वेगवेगळ्या मतदारसंघात होतं, डुप्लिकेशन होतं म्हणून वगळलेलं आहे. काही लोकांना कागद सादर करता आले नाहीत म्हणून वगळले. यामध्ये मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी आहेत आणि त्यामुळं ममता बॅनर्जींचं असं म्हणणं आहे की जवळजवळ 58 लाख, म्हणजे ममता बॅनर्जींच्या म्हणण्याप्रमाणे जर बघितलं तर बंगालच्या एकूण मतदार यादीमध्ये साधारण 6-6.5 लाख लोक आहेत. त्यातले 58 लाख जर कमी केले तर जवळजवळ 8 ते 9% लोक हे कमी झाले. 8 ते 9% लोक एकूण मतदार यादीमधून जर कमी झाले, जे मोस्टली मुस्लिम आहेत, बांगलादेशी मुस्लिम आहेत असं ममता बॅनर्जींना वाटतं. म्हणून ममता बॅनर्जी असं म्हणतात की जर हे लोक एका वेळेला जर कमी झाले तर ममता बॅनर्जींचं मतदान कमी होणार आहे. आणि म्हणून ममता बॅनर्जींनी अंगावर तो कोट चढवला आहे. तो कोट काय त्यांनी लोकशाही वाचवण्यासाठी चढवलेला नाही. ममता बॅनर्जी स्वतःला वाचवण्यासाठी, स्वतःची सत्ता वाचवण्यासाठी आणि स्वतःच्या पक्षाला वाचवण्यासाठी सध्या कोर्टात उभ्या राहिलेल्या आहेत. काल 4 तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी आपली बाजू मांडली. त्यावेळी त्या काय म्हणत होत्या, त्यांचे महत्त्वाचे मुद्दे काय होते की ही जी प्रोसेस आहे SIR ची ती कंप्लीट करायला साधारणतः 2 वर्ष लागतील, ती तुम्ही 3 महिन्यात का झटपट आवरली, ती तशी आवरायला नको होती आणि नंतर इलेक्शन नंतर ती निवांत घेतली असती तरी चाललं असतं. त्यांचं असं म्हणणं होतं की इलेक्टोरल रोल्स जे आहेत जे पूर्वी जसे होते तसेच करा, म्हणजे त्यात मेलेली लोकांची नावं असू देत, त्यांची डुप्लिकेट नावं असू देत, सगळं काही जसं होतं तसं केलं पाहिजे. त्यांचं असं म्हणणं होतं की हे जे इथं बंगालमध्ये केलं गेलंय ते मुद्दाम बंगालला टार्गेट करण्यासाठी केलंय, हे आसाममध्ये का केलं नाही, यासारखे अनेक मुद्दे त्यांनी त्यांच्या कालच्या भाषणामध्ये मांडले. त्यांचं म्हणणं आहे की 14 तारखेला आता अंतिम यादी येणार आहे, त्याच्या अगोदर सुप्रीम कोर्टानं ही जी सगळी SIR ची प्रोसेस आहे ती थांबवावी आणि जे काही पूर्वीच्या मतदार याद्या होत्या त्याच अंतिम म्हणून जाहीर कराव्या. म्हणजे थोडक्यात काय, पुन्हा एकदा बंगालमध्ये ममता दिदींना सत्ता मिळाली की त्या लोकांना व्यवस्थितपणे सगळे डॉक्युमेंट्स पुरवून त्या पुढच्या SIR प्रोसेससाठी त्या तयार करतील, असंच थोडक्यात ममता दिदींचा सूर दिसतोय. ममता बॅनर्जींचं असं म्हणणं आहे की रेशन कार्ड, आधार कार्ड ह्यांना पुरावा म्हणून वापरलं पाहिजे. आता आधार कार्डचा प्रॉब्लेम असा आहे की आधार कार्ड ओसामा बिन लादेनचं देखील निघतंय. काही दिवसापूर्वी रोहित पवारांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये डोनाल्ड ट्रम्पचं आधार कार्ड काढून दाखवलं होतं. मुद्दा असा आहे की आधार कार्ड कुणालाही मिळतंय आणि आधार कार्ड हा नागरिकत्वाचा पुरावा नाही.
आणि मतदान करण्याचा हक्क हा फक्त नागरिकांचा आहे, त्यामुळे आधार कार्डाला पुरावा म्हणून घेता येत नाही. ममता बॅनर्जींचं म्हणणं आहे की आधार कार्डाला पुरावा मानावा, यासाठी त्या सुप्रीम कोर्टामध्ये उभे आहेत. या अगोदर पश्चिम बंगालमध्ये जे आयपॅकचं ऑफिस आहे, जी बंगालमध्ये ममता बॅनर्जींना इलेक्शन स्ट्रॅटेजीसाठी मदत करणाऱ्या एक संघटना आहे, त्यांच्या ऑफिसवरती ईडीनं रेड टाकली, त्यांच्या प्रतीक जैनच्या घरावर रेड टाकली. त्यावेळी ममता बॅनर्जी तिथं गेल्या, त्यांनी ईडीच्या विरुद्ध स्टँड घेतला. या सगळ्या गोष्टी त्यांनी अतिशय चांगल्या केल्या, एक कणखर विरोधक म्हणून त्यांनी बरोबर केल्या. पण त्याच वेळेला त्यांच्याकडून इतरही गोष्टींची अपेक्षा असते. जेव्हा बंगालच्या मुर्शिदाबादमध्ये मागच्या वर्षी एप्रिल 2025 मध्ये दंगली झाल्या, या दंगलीमध्ये हजारो हिंदूंची घरं जाळली गेली. या दंगलीमध्ये मुर्शिदाबाद आणि मालदा या दोन जिल्ह्यांच्या मध्ये हजारो हिंदूंची घरं जाळली गेली, 3 हिंदूंच्या हत्या करण्यात आल्या. यावेळी ममता बॅनर्जींनी अंगावर कोट चढवला नाही, का चढवला नाही हा प्रश्न आहे. यावेळी ममता बॅनर्जींनी तेव्हाचे जे गव्हर्नर होते त्यांना देखील तिथं जाऊ दिलं नाही. जी परिस्थिती आहे ती तशीच पेटत राहिली, तरी देखील ममता बॅनर्जींना असं वाटलं नाही की यामध्ये आपण काहीतरी मध्ये लक्ष घातलं पाहिजे. दुसरी गोष्ट, मुर्शिदाबाद, मालदा यासारखे जे बॉर्डरला लागून असलेले जिल्हे आहेत, जे बांगलादेश बरोबर बॉर्डर शेअर करतात, तिथं मोठ्या प्रमाणावर डेमोग्राफी चेंज झालेली आहे. म्हणजे भारतातल्या मुस्लिमांची संख्या एका विशिष्ट पद्धतीने वाढते, पण एकाचे 10 किंवा एकाचे 20 असे अचानक होत नाहीत. त्यासाठी बाहेरून आलेले लोकच यामध्ये ऍड होतात. भारताचे मुस्लिम हा प्रॉब्लेम नाही आहेत, प्रॉब्लेम आहेत बांगलादेशातून येणारे लोक. आणि या मुर्शिदाबादमध्ये आणि मालदामध्ये मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी आलेले आहेत. आता हे दोन्ही जिल्हे 60 ते 70% मुस्लिम्स या लेवलला पोहोचलेले आहेत, जे तसे कधीच नव्हते. भारतात इतर ठिकाणी असं का होत नाही आणि बंगालमध्येच का होतंय हा प्रश्न ममता दीदींना विचारला पाहिजे. त्यामुळे बीजेपीच्या दडपशाही विरुद्ध लढण्यासाठी ममता बॅनर्जींनी अंगावर कोट घातला म्हणून टाळ्या वाजवायला हरकत नाही, पण त्याचवेळी हे देखील लक्षात घेतलं पाहिजे की ममता बॅनर्जी कशासाठी कोट चढवत आहेत. ममता बॅनर्जी जर बांगलादेशींना वाचवण्यासाठी, या देशाची नॅशनल सिक्युरिटी, या देशाचं इंटरेस्ट कॉम्प्रोमाइज करण्यासाठी जर अंगावर कोट चढवत असतील तर त्याला कदापिही पाठिंबा आपण देऊ शकत नाही. कारण या ठिकाणी ममता बॅनर्जी जे करतायत ते या देशाच्या इंटरेस्टच्या विरोधात आहे. या देशामध्ये ज्या लोकांच्याकडे इलेक्शन कार्ड आहे किंवा आधार कार्ड आहे त्या सगळ्यांना जर मतदानाचा हक्क मिळाला तर या देशातल्या नागरिकांच्या वर बांगलादेशी नागरिक डोक्यावर चढून बसतील, जी गोष्ट बंगालमध्ये मोठ्या प्रमाणावर होते आहे. बंगालमध्ये परिस्थिती किती बिकट आहे हे तुम्ही मागच्या दंगलीच्या वेळचे काही व्हिडिओ बघितले तर तुमच्या लक्षात येतील. त्यामुळं ममता बॅनर्जींचं कौतुक करताना ही गोष्ट देखील लक्षात ठेवा की त्या हे सगळं कशासाठी करतायत. आणि परत एकदा सांगतो, ममता बॅनर्जी लोकशाही वाचवायला तिथं उभ्या राहिलेल्या नाहीत, ममता बॅनर्जी स्वतःची सत्ता वाचवायला तिथं उभ्या आहेत. कारण मार्च 2026 मध्ये पुढच्या महिन्यात बंगालमधली निवडणूक होणार आहे आणि मागच्या 15 वर्षांपासून त्या सत्तेत आहेत. त्यांना याची भीती आहे की आपली सत्ता यावेळेला जाऊ शकते. त्यामुळे या सगळ्या मुद्द्यांवर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.